तूप खाताय पण खरंच योग्य तूप खाताय का? आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तूप निवडताना होणारी सर्वात मोठी चूक तुम्ही कधीच करणार नाही. नमस्कार मंडळी, मी Kanchan_Devanshi आणि तुम्ही पाहतात Kanchan_Devanshi या चॅनलवर pure kitchen and health secrets. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो रोज वापरात आहे, पण ज्याची योग्य माहिती फारच कमी लोकांना आहे. आजचा आपला विषय आहे गाईचं तूप की म्हशीचं तूप. फक्त चव नव्हे तर आरोग्य, वजन, पचन, त्वचा आणि ऊर्जा या सगळ्यांशी हा विषय थेट जोडलेला आहे. जर आपण फॅटविषयी बोलायचं झालं तर म्हशीच्या दुधात साधारणतः सात ते आठ टक्के फॅट असतं. म्हणूनच म्हशीचं तूप पोट जास्त वेळ भरलेलं ठेवतं, शरीरालाही जास्त ऊर्जा देतं. पण लक्षात ठेवा हा, पचनसंस्था ज्यांची कमजोर असेल, ज्यांना गॅस, ॲसिडिटी, जडपणा असेल तर हे तूप जड जाऊ शकतं. तसंच गाईच्या दुधात फक्त तीन ते चार टक्के फॅट असतं, म्हणूनच गाईचं तूप हे हलकं असतं, सहज पचतं आणि रोजच्या वापरासाठी आदर्शही मानलं जातं. आपण जर आयुर्वेदिकदृष्ट्या विचार केला तर आयुर्वेद आपल्याला स्पष्टच सांगतो, गाईचं तूप म्हणजे औषध. गाईचं तूप पचनशक्ती सुधारतं, मेंदू ॲक्टिव्ह ठेवतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. यामध्ये असलेलं सी एल ए म्हणजे कॉन्ज्युगेटेड लिनोलिक ॲसिड हे आपलं मेटाबॉलिझम सुधारत असतं. तसंच वजन नियंत्रणात ठेवायलाही मदत करत असतं. म्हणूनच लहान मुलं, वयोवृद्ध, आजारी व्यक्ती, रोज उपास करणारे, पूजा करणारे यांच्यासाठी तर गाईचं तूप सर्वोत्तम मानलं जातं. पण म्हशीचं तूप कोणासाठी बरं? जे लोक रोज जड शारीरिक काम करतात, जास्त कॅलरीची गरज असते, वजन वाढवायचं असतं, त्यांच्यासाठी म्हशीचं तूप योग्य ठरू शकतं, पण तेही मर्यादेमध्ये. जर आपण त्वचा आणि सौंदर्याचा विचार केला तर गाईच्या तुपात असलेलं antioxidants, vitamin A, D, E हे आपली त्वचा मऊ ठेवत असतं. तसंच त्वचेला नैसर्गिक ग्लोही देतं, कोरडेपणाही कमी करत असतो. म्हणूनच जुने लोक आजही तूप वापरताय आणि सगळ्यांना सांगता पण की गाईचं तूप हे खूप छान असतं.
आज बाजारात देशी तुपाच्या नावाखाली खूप मिक्स केलेलं तसंच केमिकलयुक्त तूप विकलं जातं. खरं ए टू देशी गाईचं तूप आज सहज मिळणं फार कठीण झाले आणि म्हणूनच मी स्वतः फक्त देशी गाईच्या दुधापासून पारंपरिक पद्धतीने बनवलेलं शंभर टक्के शुद्ध ए टू गाईचं तूप लोकांपर्यंत पोहोचवते. कोणतंही केमिकल नाही, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही, घरच्या तुपासारखी चव आणि विश्वास. ए टू देशी गाईचं तूप फक्त पाचशे एम एल पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. तसेच म्हशीचे तूप सुद्धा साडेचारशे रुपयाचं पाचशे एम एलमध्ये उपलब्ध आहे. हे तूप रोजच्या जेवणासाठी, लहान मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी तसंच पूजा उपवासासाठी पूर्णपणे योग्य आहे. जर तुम्हाला खरं शुद्ध तसंच विश्वासार्ह घरगुती दर्जाचं ए टू गाईचं तूप आणि म्हशीचं तूप हवं असेल तर तुम्ही कॉल किंवा मला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला आम्ही तुमची ऑर्डर कुरिअरद्वारे थेट तुमच्या घरपोच पोहोचवणार आहे. तसंच तुम्हाला ट्रॅकिंग I डीही पुरवला जाईल, जेणेकरून तुम्हालाही ट्रॅक करता येईल तुमचं कुरिअर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे. मर्यादित प्रमाणातच उपलब्ध आहे, कारण आम्ही क्वालिटीवर कधीच तडजोड करत नाही. तर मंडळी, तूप निवडणं म्हणजे फक्त चव निवडणं नाही, ते म्हणजे आरोग्याची गुंतवणूक आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.